आहे आश्रित मी त्याचा, अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा, अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. फळा फुलांचा बहर येता आनंद मज होतो, अरे आनंद मज होतो. मैने संगे रागू मग तो सुरात गीत गातो. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा, अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणते तुकाराम, अरे म्हणते तुकाराम. नका घालू मग झाडाच्या त्या बुंद्यावर घाव, नका घालू मग झाडाच्या त्या बुंद्यावर घाव. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा, अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. समजून घ्या मग झाडाच्या त्या जीवनाचा सार, अरे जीवनाचा सार. झाडाखाली बसल्यावर मिळे सावली गार. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा, अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. झाड म्हणजे वैभव आहे जीवन सृष्टीचे, या जीवन सृष्टीचे. नका करू मग झाड तोडून जीवन कष्टीचे, नका करू मग झाड तोडून जीवन कष्टीचे. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा, अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा.
सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा.
सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा.